न्याय हा शब्द ऐकला की डोळ्यांसमोर येते ती तलवार आणि तराजू धरलेली न्यायदेवता. पण खरंच ही देवता आजही आपल्या देशात डोळ्यांवर पट्टी बांधून निष्पक्षपातीपणे काम करते का? की ती पट्टी आता फक्त डोळ्यांवर नाही, तर मनावर आणि न्यायव्यवस्थेवरही पडली आहे? आज आपण बोलणार आहोत भारतीय न्यायव्यवस्थेच्या सत्य आणि कटू वास्तवाबद्दल. तयार आहात का या कडक सत्याला सामोरे जायला? भारतीय न्यायव्यवस्था ही जगातील सर्वात मोठ्या आणि जुन्या व्यवस्थांपैकी एक आहे. संविधानाने आपल्याला दिलेली ही व्यवस्था स्वातंत्र्य, समता आणि न्याय या तत्वांवर उभी आहे. एकोणीसशे पन्नास साली आपलं संविधान लागू झालं आणि त्याने सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि जिल्हा न्यायालयाचं एक भक्कम जाळं निर्माण केलं. ही व्यवस्था आपल्या देशाचा लोकशाहीचा कणा आहे. केशवानंद भारती खटला, ज्याने संविधानाच्या मूलभूत संरचनेचं तत्त्व स्थापित केलं. मिनर्वा मिल्स खटला, ज्याने मूलभूत हक्काचं रक्षण केलं. अनेक ऐतिहासिक निर्णयांनी या व्यवस्थेने आपली ताकद दाखवली आहे. पण हा भूतकाळ आहे. आजचं चित्र काय आहे? चला पडदा उघडूया आणि वास्तव पाहूया. आज भारतीय न्यायव्यवस्था एका विचित्र वळणावर उभी आहे. एकीकडे ती लोकशाहीची रक्षक आहे, तर दुसरीकडे ती स्वतःच अनेक प्रश्नांच्या कचाट्यात अडकली आहे. काय आहे कटू वास्तव? चला मुद्द्यांवर बोलूया. सर्वात प्रथम प्रलंबित खटले. न्यायाला उशीर म्हणजे अन्यायच. आज देशात पाच कोटीहून अधिक खटले प्रलंबित आहेत. हो, पाच कोटी. यातले अनेक खटले दशकांपासून रखडलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयात ऐंशी हजारहून अधिक खटले प्रलंबित आहेत, तर उच्च न्यायालयात ही संख्या साठ लाखांच्या आसपास आहे. सामान्य माणूस न्याय मागायला गेला तर त्याला मिळतं तारीख पे तारीख. का? कारण न्यायाधीशांची कमतरता, पायाभूत सुविधांचा अभाव आणि कायदेशीर प्रक्रियांच्या गुंता. उदाहरणच पहा, एका बलात्काराच्या खटल्याला दहा वर्ष लागतात आणि कधी कधी पीडितेला न्याय मिळण्यापूर्वीच ती या जगातून निघून जाते. हा न्याय आहे का? भारतात सध्या एकवीस टक्के न्यायाधीशांच्या जागा रिक्त आहेत. उच्च न्यायालयात एक हजार अठ्ठ्याण्णव पैकी तीनशे तीस जागा रिक्त, तर जिल्हा न्यायालयात पंचवीस हजार पैकी पाच हजार जागा रिक्त. एका न्यायाधीशाला दरवर्षी शेकडो खटले हाताळावे लागतात. मग कसं मिळणार तात्काळ न्याय? सरकार आणि न्यायव्यवस्था यांच्यात समन्वयाचा अभाव याला कारणीभूत आहे. आणि याचा फटका कोणाला बसतो? सामान्य माणसाला. कायद्याचा गैरवापर, सत्तेचा दुरुपयोग. काही कायद्यांचा वापर आज सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना गप्प करण्यासाठी होत आहे.
U A P A, N S A यांसारखे कायदे अनेकदा गैरवापरले जातात. पत्रकार, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक यांना खोट्या खटल्यात अडकवलं जातं. दुसरीकडे श्रीमंत आणि प्रभावशाली लोक कायद्याच्या जाळ्यातून सहज सुटतात. का? कारण पैसा आणि सत्ता यांचं गणित न्यायालाही मात देतं. न्यायाची किंमत सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर. न्याय मिळवणंही आता श्रीमंताची मक्तेदारी झाली आहे. वकिलांचे मानधन, कोर्ट फी आणि खटल्यांचा खर्च सामान्य माणसाच्या खिशाला परवडत नाही. ग्रामीण भागात तर कायदेशीर सल्ला मिळवणंही दुरुपस्थ. मोफत कायदेशीर सहाय्य, लीगल एड आहे, पण त्याची अंमलबजावणी किती प्रभावी आहे? विचार करा, जर एखाद्या गरिबाला न्याय मिळवण्यासाठी आपलं घर विकावं लागत असेल, तर ही व्यवस्था खरंच निष्पक्ष आहे का? न्यायाधीशांचं वर्तन आणि भ्रष्टाचार. न्यायाधीश हे माणसं आहेत, देव नाहीत. पण काही प्रकरणांमध्ये त्यांचं वर्तन आणि निर्णय प्रश्नचिन्ह निर्माण करतात. भ्रष्टाचाराचे आरोप, राजकीय दबाव आणि काही वेळा स्वतःच्या अहंकारामुळे न्यायाला बाधा येते, याचं ताजं उदाहरण आहे. काही खटल्यांमध्ये पक्षपातीपणा दिसतो, ज्यामुळे लोकांच्या न्यायव्यवस्थेवरचा विश्वास डगमगतो. पण थांबा, सगळं काही काळं नाही. भारतीय न्यायव्यवस्थेत अजूनही आशेचे किरण आहेत, जसे की P I L, जनहित याचिका. सामान्य माणसाला आपला आवाज सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचवण्याची ताकद P I L देते. पर्यावरण, मानवी हक्क आणि भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्यासाठी हा एक शक्तिशाली हत्यार आहे. न्यायाधीशांचे साहस. अनेक न्यायाधीशांनी धाडसी निर्णय घेतले आहेत. उदाहरणार्थ, समलैंगिक संबंधांना कायदेशीर मान्यता देणारा निर्णय, नवतेज सिंग जोहर खटला किंवा आधार कार्डच्या गोपनीयतेचा निर्णय. तंत्रज्ञानाचा वापर, ई कोर्ट्स, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी आणि ऑनलाईन कायदेशीर कागदपत्रांचा वापर यामुळे व्यवस्था काही प्रमाणात गतिमान झाली आहे. पण हे पुरेसं आहे का? तर नाही. अजून काय अजून खूप काही करणं बाकी आहे. आता प्रश्न आहे, ही व्यवस्था सुधारण्यासाठी आपण काय करू शकतो? न्यायाधीशांची नियुक्ती आणि प्रशिक्षण. रिक्त जागा तात्काळ भरल्या पाहिजेत. न्यायाधीशांना आधुनिक कायदे आणि तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. कायदेशीर सुधारणा. जुनाट आणि गुंतागुंतीच्या कायद्यांचं सरळीकरण करणं गरजेचं आहे. तसंच खटल्यांच्या सुनावणीसाठी वेळेची मर्यादा ठरवली पाहिजे. मोफत कायदेशीर सहाय्य. ग्रामीण आणि गरीब लोकांसाठी कायदेशीर सहाय्य अधिक सुलभ आणि प्रभावी करणं गरजेचं आहे. नागरिकांचा सहभाग. आपण म्हणजे सामान्य नागरिक यात काय करू शकतो? कायद्याबद्दल जागरूक व्हा. आपले कायदे आपले हक्क जाणा आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवा. न्यायव्यवस्था ही फक्त न्यायाधीश, वकील किंवा सरकारची जबाबदारी नाही, ती आपली आणि माझीही जबाबदारी आहे. भारतीय न्यायव्यवस्था ही एक टप्प्यावर आहे. एकीकडे तिची भव्य परंपरा आहे आणि दुसरीकडे ती अनेक आव्हानांनी ग्रस्त आहे. पण आपण हार मानायची नाही. प्रत्येक अन्यायाविरुद्ध लढणं, प्रत्येक तारीख पे तारीखच्या गोष्टीला आव्हान देणं आणि आपल्या हक्कांसाठी लढणं हे आपलं कर्तव्य आहे. न्यायव्यवस्थेच्या या रंगमंचावर सत्य आणि कटू वास्तव यांचा खेळ रोज सुरू आहे. पण खरी गोष्ट अशी आहे, जोपर्यंत आपण सामान्य नागरिक या व्यवस्थेच्या त्रुटींब या व्यवस्थेच्या त्रुटींवर बोट ठेवत नाही, आवाज उठवत नाही आणि बदलाची मागणी करत नाही, तोपर्यंत ही तारीख पे तारीखची गोष्ट थांबणार नाही. न्यायदेवतेची तलवार अजून तीक्ष्ण आहे, पण ती चालवण्याची ताकद आपल्या हातात आहे. प्रश्न एकच आहे, आपण खरंच तयार आहोत का या कडक वास्तवाला भिडायला? चला, उठा आणि न्यायाच्या या लढाईत सहभागी व्हा. न्यायदेवतेची ती तलवार आणि तराजू अजूनही आपल्या हातात आहे. प्रश्न आहे, आपण ती किती नेटाने पकडणार? चला, मिळून या व्यवस्थेला बळकट करूया, जेणेकरून प्रत्येक भारतीयाला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. हा होता भारतीय न्यायव्यवस्थेचा आलेख, सत्य आणि कटू वास्तव. तुम्हाला काय वाटतं? तुमचा अनुभव काय आहेत? आम्हाला सांगा आणि मिळून या लढाईत सहभागी होऊया. जय हिंद.